नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे पुरुष. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा पुरुष. जोंधळेंच्या घरी गडबड होती. त्यांच्या 2 वर्षाच्या मुलीला माधवीला पाहायला मुलगा येणार होता, किरण जगदाळे. माधवीला मुळात किरण हे नावच आवडलं नव्हतं. नाव कसं असावं? प्रकाश, सुधाकर, अभय. पण तिची आई आणि ताई म्हणाली, अगं नावात काय एवढं, मुलगा चांगल्या नोकरीला हवा आणि निर्व्यसनी हवा. माधवी गप्प बसली, कारण ज्यांनी स्थळ आणले होते ते वसंत काका म्हणाले होते, मुलगा पोस्टात क्लार्क आहे, एकटा आहे, लक्षात ठेव, म्हणजे आई वडील नाहीत की भावंड नाहीत आणि डोंबिवली स्वतःची जागा आहे. काय हवं बोला. एकटा मुलगा आणि पोस्टात नोकरी याची सर्वांनाच भुरळ पडली. नाहीतरी माधवी होती नॉन मॅट्रिक, फक्त तिला शिवणकाम भरतकाम चांगलं येई एवढंच. नाना जोंधळेंना 2 मुली, मोठी रेखा आणि धाकटी माधवी. मोठ्या रेखाचे 2 वर्षापूर्वी लग्न झाले. तिला एक मुलगी. रेखा तशी साधी. नानांना तिला फारसे कपडे घ्यायला लागले नाही, कारण आहे त्यात ती बिचारी समाधान मानणारी होती. पण माधवीला, धाकट्या माधवीला नटण्या मुरडण्याचे खूप वेळ. ती आपल्या ताईचे कपडे पळवी, तसेच मैत्रिणींकडून 4 दिवसासाठी कपडे घाली आणि मिरवे. नुसत्या पावडर कुंकवावर तिचे समाधान होत नसे. तिने लिपस्टिक आणि सेंट पण कुठून तरी मिळवलं होतं. अर्थात ती होती तशी देखणी, चार चौघात उठून दिसायची ती. बाजारात फिरताना तरुण पोरं तिच्याकडे वळून वळून बघत. तिला सिनेमा बघण्याचंही वेड होतं. आमिर खान, गोविंदा यांचे सिनेमे ती गुपचूप बघी. सर्व सिनेमांची गाणी पण तिला पाठ असत. तिला वाटत असे आपल्याला आमिर, अभिषेक याच्यासारखा नवरा हवा, तिची हौस मौज करणारा. एका रविवारी किरण तिला पाहायला आला. नाना त्याचे स्वागत करत होते. या या किरणराव, या या. घर सापडायला काही त्रास वगैरे झाला का? नाही तसा, मी स्टेशनवरून रिक्षा केली, रिक्षावाल्यालाच पत्ता दिला, बरोबर इथं आलो. आतमध्ये तयार होऊन माधवी बसली होती. तिने किरणचा बायकी आवाज ऐकला आणि ती मोठ्याने म्हणाली, शी. तिच्या आईने आणि ताईने मोठे डोळे केले म्हणून ती गप्प बसली. नानांनी तिला बाहेर बोलावले. तेव्हा ती चहा घेऊन बाहेर आली. एका दृष्टिक्षेपात तिने किरणला वरपासून खालपर्यंत पाहिले आणि तिचे तोंड कडू झाले. तिच्या मनात आले, काय नमुना आहे, 5 फूट किरकोळ माणूस, तोंडातून एक दात बाहेर, जाड चष्मा, हिरवी पॅन्ट, काळा अर्धा शर्ट. का विचारायचे असेल तर विचारा. नाना किरणला म्हणाले. किरण म्हणाला, वाचन करता का? कथा कविता करता का?
माधवीने आयुष्यात शाळेचे पुस्तक सोडून काही वाचलं नव्हतं. तिने रागाने किरणकडे पाहिलं. नाही का? बरं बरं बरं, नसू दे नसू दे. मग निदान पेपर रोजचा लोकसत्ता नवाकाळ तरी वाचता का? माधवीने काहीच उत्तर दिलं नाही. मग नानाच म्हणाले, अहो लाजते ती तुम्हाला. हा काय नवा काळ तिनेच मागवलाय. पर ती गाणे म्हणते बरं का, एक गाणं म्हणा की. किरण म्हणाला. ती ढिम्म बसून राहिली. नाना तिला खुडा करत होते गाणे म्हण म्हणून, पण तिने तोंड सुद्धा उघडलं नाही. असू दे असू दे असू, नाही म्हटलं तरी चालेल. किरण तिच्या रूपावर बेहद्द खुश झाला होता. असली अप्सरा आपल्या दोन खोल्यात आली तर आपल्या दोन खोल्यांची जागा रंगमहाल होईल याची त्याला कल्पना आली. किरणने तिथल्या तिथे माधवीला होकार सांगितला. पण माधवी, तिला असला बावळट 5 फूट उंचीचा किंद्र्या आवाजाचा नवरा नकोच होता. तिने आईला सांगून टाकलं, आई असल्या बायल्याबरोबर मला लग्न करायचं नाही, काय असल्या बायल्याबरोबर मी उभी राहणार नाही. पण तिची आई चिडली. नवऱ्याला परमनंट नोकरी आहे लक्षात घे, कुणी भावंड नाही की सासू सासरे नाहीत, जागा पण आहे स्वतःच्या नावावर, पुरुषाचं रूप पाहू नये असं म्हणतात, तुला माहित आहे ना? तिची लग्न झालेली बहीण तिला समजावत म्हणाली, अगं मधू, पैसा आणि नोकरी महत्वाची असतात. आता माझ्या नवऱ्याकडे बघ, दिसायला बरं आहे पण नोकरी लायब्ररीत, कसला डोंबलाचा पगार येणार, 8 दिवसात पैसे संपतात आणि मग नानांकडे पैसे मागावे लागतात. तिला आपल्या वडिलांना काही सांगायची भीतीच वाटायची. शीघ्र कोपी ते काठीने बडवायलाच लागायचे. तरी पण माधवी किरणशी लग्नात तयार होईना. तिने जेवण सोडले, पण तिच्या धमकीला कोण भीक घालेना. वाट बघून बघून ती जेवायला लागली. एक दिवस तिने घर सोडले, चिठ्ठी लिहून ठेवली, कुणी तिच्याकडे लक्षच दिले नाही. रात्री शेवटी कंटाळून ती घरी आली. किरण जगदाळे सोबतचे लग्न कसे मोडावे असा विचार करत असताना एका सुट्टीच्या दिवशी किरणच त्यांच्या घरी आला. नाना जोंधळे बाहेरच्या खोलीत बसले होते. एवढाच किरण म्हणजे त्यांचा होणारा जावई दारात आला. त्याला पाहताच नाना झटकन, या या किरणराव, या या, अचानक कसे आलात? आतून माधवी सर्व ऐकत होती आणि बोटे मोडत होती. चॅना जरा बाहेर न्यायला आलेलं <laughs> पाठवता का कुणाला? मधुला? अहो न्याकी, कुठे जायचंय? पार्क मध्ये की काय? नाही हो, <laughs> थोडी खरेदी करायची. हो का? जा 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 घेऊन. मध्ये ए मध्ये बाहेर कोण आलंय बघितलंस का? अगं किरणराव आलेत. हा तुला खरेदीला नाही तर म्हणाले, ये ये बाहेर. चडफडत माधवी बाहेर आली. तिला पाहताच किरण म्हणाला, <laughs> माझ्या बरोबर जरा बाहेर याल का? <laughs> थोडी खरेदी करू. मान हलवत माधवी बाहेर आली. तिच्या पाठोपाठ किरण बाहेर पडला. पाठमोरी माधवीला पाहतो मनातल्या मनात म्हणू लागला, काय देखणी आहे, लग्न झाले की हिला सुखात ठेवायचं. आपल्या आईला जे भोग भोगायला लागले, बाबांचा मार खायला लागला, तसा मार तसा त्रास हिला नाही द्यायचा आपण.
रस्त्यात किरण पुढे चालला होता. त्याच्या मागून पाय ओढत ओढत माधवी चालली होती. मध्येच थांबून किरण तिला म्हणाला, ऊन जरा फार आहे नाही का, उशाचा रस घेऊया काय? नको, ती तुटकपणे म्हणाली. बा, जशी तुझी इच्छा. माधवी मनातल्या मनात धुसफुसत होती. तिला किरणच्या कपड्याकडे पाहत नव्हते. लाल पॅन्ट आणि हिरवा शर्ट. किती अजागळ माणूस हा. बाकी पुरुष कसे चटपटीत राहतात, काळी पॅन्ट, पांढरा शर्ट किंवा निळा शर्ट, व्यवस्थित पॅन्टीत खोवलेला, काळा बेल्ट, काळे बूट आणि हे ध्यान, लाल पॅन्ट आणि हिरवा शर्ट, पाया स्लीपर आहे आणि हे ध्यान आपल्या नशिबी येणार. एका दुकानासमोर किरण थांबला आणि तिला म्हणाला, येथे जाऊया काय? तिने मान डोलावताच तो पुढे गेला. मागोमाग ती होती. ते एका बायकांच्या कपड्यांचे अतिसामान्य दुकान होते. असल्या दुकानात तिला आणण्याने तिला संताप आला, पण आई नानांची आठवण येऊन ती गप्प बसली. दुकानदाराने त्यांच्यासमोर साड्या ठेवल्या. नाईलाजाने तिने त्यातल्या 2 साड्या निवडल्या आणि ती बाहेर पडली. <laughs> पार्कमध्ये बसायचे काय? दुपारचे 12 वाजलेले. कडकडीत ऊन, घामाच्या धारा आणि हा बावळट विचारतो पार्कमध्ये बसायचं काय? तिने नको म्हटलं आणि ती घराच्या दिशेने चालू लागली. किरण धावत धावत तिच्या मागून चालत होता. रिक्षा करायची काय? मागून तिचा जबाब, हे करायचे काय, ते करायचे काय? कसला बावळट माणूस, स्वतः चल पार्कमध्ये बसू, रिक्षाने जाऊ असे म्हणायच्या ऐवजी मलाच प्रश्न विचारतो. पुरुष कसे आग्रही असतात, आपण हे ते आपले ते खरे करणारे असतात आणि हा बुळबुळीत भेंडीची भाजी नुसती. माधवीच्या कितीही मनात नसले तरी शेवटी माधवीचे किरण समोर लग्न झाले. शालू नेसलेली, दागिने घातलेली माधवी देखणी दिसत होती, पण तिचा चेहरा उतरलेला होता. तिच्यात कसलाही उत्साह नव्हता. किरण मात्र तिच्या चेहऱ्याकडे एकसारखा पाहत होता आणि खुश होत होता. शेवटी त्याला त्याच्या आईपेक्षाही सुंदर बायको मिळाली. त्याला त्याच्या आईची आठवण येत होती. 7 वर्षाचे असताना आई गेली, म्हणजे बाबांचा मार खाऊन खाऊन कंटाळली. शेवटी आईने जीव दिला. आज आई नाहीये आणि बाबा नाही, कोण भावंडे नाही, नातेवाईक नाही, पण आता आपल्याला हक्काची बायको तर आहे. लग्न लागले. किरणचा चुलत भाऊ आणि वहिनी आली होती सांगलीवरून. त्यांनीच पुण्यवचन केलेले. लग्नात किरणचे पोस्टातील सहकारी आले होते. त्यांनी दोघांनाही नाव घ्यायचा आग्रह केला. माधवीने नकारच दिला. किरणने नाव घेतले. भाजीत भाजी भेंडीची, माधवी माझ्या प्रीतीची. सर्व असले, पण माधवीचा तीळ पापड झाला. कसले नाव घेणे, भाजी आणि ती सुद्धा भेंडीची. आपण भेंडीच्या भाजीसारखं बुळबुळीत आणि नावात सुद्धा भेंडी. लग्नानंतर ती किरणच्या घरी आली. 2 खोल्यांचे घर, एक बाहेरची खोली, त्याच्या 2 खुर्च्या आणि एक लहान लोखंडी कॉट, टीव्ही आणि रेडिओ. आतल्या खोलीत लहानसा ओटा, मोरी, संडास आतच.
येतात सोबत किरणचे चुलत भाऊ वहिनी पण होते. ती मंडळी सायंकाळी 7च्या ट्रेनने सांगलीला जायचे होते. किरण आणि त्याची भाऊ वहिनी बोलत असताना माधवीने कॉटवर झोपून दिले. भाऊ वहिनी जायची तयार करू लागले. तसे किरणने माधवीला उठवले. हे हे हे, भाऊ निघालाय, हा आपण दोघं स्टेशनवर जाऊया का त्यांना पोचवायला? माझ्या डोकं दुखतंय, तुम्ही जा, मला झोपू दे, जा तुम्ही. बर म्हणत किरण त्यांना पोचवायला गेला. तो स्टेशनवरून आला तरी माधवी उठली नव्हती. किरणने बिचाऱ्याने दूध घेतले आणि तो चटई घेऊन झोपी गेला. आणि मग हे रोजचेच झाले. किरण यायच्या आधी माधवी जेवण करी, स्वतः जेवून घेई आणि झोपी जाई. तो सकाळी तो पोस्टात गेल्यावर उठे. शनिवारी रात्री ती माहेरी जाई आणि सोमवारी घरी येई. किरणला सर्व कळत होते, पण तो गप्प होता. आपण चिडून काही बोलणार, ती चिडणार, आपण चिडणार, मग राग अनावर होऊन आपण हात उचलणार. <laughs> नकोच ते. त्याला आपले लहानपण आठवायचे. आपले बाबा आईला गुरासारखे मारायचे. आई मोठमोठ्याने ओरडायची. आपण कोपऱ्यात उभे राहून ते पाहायचो. बाबा का मारतात हेच कधी कळले नाही. हे वय नव्हते समजायचे. किरण असाच सकाळीला नोकरीला जात होता. बाहेर काही बाई खात होता. रात्री त्याचे जेवण तयार असायचे. त्याचा पगार झाला की तो घर खर्चाला पैसे टेबलावर ठेवत होता. त्या सोमवारी किरण आंघोळ करून कामावर जायची तयारी करत होता. एवढं त्यांच्या दारावर टकटक झाली. किरणने दरवाजा उघडला. बाहेर एक राजबिंडा तरुण उभा होता. कोण पाहिजे? मी बाजूच्या रूममध्ये राहायला आले. मनीष, मनीष माझे नाव, मनीष तवटे. मी हिंदुस्तान लिव्हरचा सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह आहे. तुमच्या बाजूची जागा रिकामी होती ना? हा हो, या या या, आत या, आत या. मनीषचा मर्दानी आवाज ऐकून माधवी खाडकन उठली आणि खुर्चीवर बसलेल्या देखण्या मनीषकडे पाहतच बसली. माझी पुण्याहून इकडे बदली झाली आहे. एजंटतर्फे, जागेच्या एजंट मार्फत मला तुमच्या शेजारची खोली मिळाली. मग तुमची फॅमिली वगैरे? नाही, मी एकटाच राहणार. पत्नी नोकरी करते पुण्यात, त्यामुळे ती येऊ शकणार नाही. मग जेवण वगैरे? नाही, मला ऑफिस ड्युटी नाही ना, मार्केटमध्ये दिवसभर असतो. फक्त दर सोमवारचं ऑफिस असतं, त्यामुळे एक वेळ जेवणही बाहेरच होतं. रात्री बघू. कुणी डबा देणार आहे का इथे? मी देते ना डबा. झोपेतून उठलेली माधवी पटकन म्हणाली. तुम्ही? तुम्हाला कशाला त्रास? अहो या त्रास कसला, आम्हा दोघांचे जेवण शिजतं ना, तेथे तिसऱ्याचे. मी ठेवते तुमचे जेवण, तुम्ही जेवायलाच या. हा, इथेच या जेवायला, मी वाट पाहते. माधवीचा नवरा किरण पाहतच राहिला. आपल्याशी कधीही जागी न राहणारी आपली बायको या परक्या मनीषला म्हणते तुमची वाट पाहते असे म्हणते. आश्चर्यच आहे.
दुसऱ्या दिवशीपासून किरण घरी यायचा त्याआधी मनीष येऊन माधवीबरोबर गप्पा मारत बसलेला असायचा. त्यांच्या गप्पा असायच्या सिनेमाच्या, शूटिंगच्या, नवीन नवीन कपड्याच्या, बाजारात नवीन आलेल्या गाड्यांच्या असायच्या. दुर्दैवाने किरणला अशा गोष्टीत काही समजत नव्हते. तो आपला जांभया देत झोपी जायचा. पण यानंतर मात्र किरणला सकाळचा नाश्ता मिळू लागला. कधी पोहे, कधी उपीट. अर्थात त्यातील एक डिश शेजारी जात होती. रात्रीच्या जेवणात वेगवेगळे पदार्थ मिळू लागले. एक दिवस माधवी नवऱ्याला म्हणाली, मी कंटाळले घरात राहून राहून, एक शिलाई मशीन घेते म्हणते. घरात रिकामे राहून ना कंटाळा येतो, मला चांगलं शिवणकाम येतं. मनीष म्हणालेत ना, मनीष त्यांच्या ओळखीचे गारमेंट्स दुकानदार आहेत, त्यांना भरपूर झबली टोपली लागतात म्हणे. मी त्यांना ते शिवून देईन, मला पैसेही मिळतील आणि वेळ पण जाईल, हळूहळू काही कस्टमरही वाढतीलच तसे. किरणने होकार दिला. घरात नवीन शिवण मशीन आली. मग कापडं आणणे, माल पोचवणे यासाठी मनीष आणि माधवी सतत बाहेर जाऊ लागले. मनीष आणि माधवी नेहमी नेहमी बाहेर जातात, येताना खाऊन येतात, मग कधी मधी जेवण तयार नसते. या सर्व बाबीने किरण मनातल्या मनात चिडत होता, पण तो राग मनात गिळत होता. चेहऱ्यावर खोटे खोटे हसू आणत होता. एक दिवस माधवी किरणला म्हणाली, नवीन पिक्चर आलाय अमीरचा, तुम्ही येणं येतच नाही खरं? मनीष म्हणाला, मी येईन म्हणतो, रात्री येताना आम्ही जेवून येऊ, तुम्ही पण बाहेरच जेवा. किरणचे हात शिवशिवत होते, पण त्याला आई आठवली. अंगभर मार खाणारी आणि तिला काठीने मारणारे बाबा आठवले. छे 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 छे, बाबांसारखं वागायचं नाही. आईने विहिरीत उडी मारून आत्महत्या केली शेवटी, हे विसरायचंच नाही. माधवी मनीष बरोबर सतत बाहेर जात असते हे चाळीतील लोक पाहत होती, आपापसात कुजबुजत होती. किरणने चाळीतल्या लोकांचे कुजबुजणे एकदा माधवीच्या कानी घातले. त्यात काय झालं? मी गारमेंटचा व्यवसाय करते ना, मला कापड खरेदी करायची असतात, त्यासाठी मुंबईच्या मोठ्या मोठ्या मार्केटात जायचं असतं, शिवाय तयार झालेला माल देण्यासाठी पण जायला लागतं. तुमची नोकरी, आता मला एकट्यानं जाणं जमत नाही. मनीषची निश्चित अशी कामाची वेळ नाही, कधी कधी तो दुपारीच येतो, मग रिकामा असतो, मग येतो माझ्याबरोबर. त्यात काय झालं? तुम्ही ते ऐकू नका त्या गाव गप्पा. किरण गप्प झाला, पण या मनीषने काहीतरी करावे असे त्याला वाटत होते. आधीच त्याला सुख नव्हते. आईने आत्महत्या केली तेव्हा तो 7 वर्षाचा होता. आईने आत्महत्या केली मग बाबा बापुडवाने झाले. फिरफिरत्या नजरेने पाहत असायचे. कदाचित त्यांना पश्चाताप होत असेल, पण का मारत होते बाबा मरेपर्यंत आईला? बाबांचा मित्र अनंता तो घरी यायचा, आईशी बोलायचा. शाळेतून आले की बाबा मला विचारायचे, आज कोण आलं होतं? मी सांगायचो अनंत काका. मग बाबा आईला मारायचे. अनंत काका घरी यायचे म्हणून बाबा आईला मारायचे काय?
बाबांचा शेवट पण करुण झाला. त्यांना वेड लागले. एकटेच ते मेलेल्या बायकोशी बोलायचे. पण या मनीषचं काय करायचं? माधवी बहुतेक वेळा बाहेर जायची असेल तेव्हा आधी सांगायची किरणला. पण एक दिवस किरण रोजच्या वेळेवर घरी आला. दाराला कुलूप. बाहेर जाताना चावी वरच्या मजल्यावर सावंतवहिनीकडे असायची, म्हणून तो त्यांच्या घरी चावी आणायला गेला. किती गेली माधवी? <laughs> त्या निरोप ठेवलेला काय? किल्ली देऊन गेली. मनीष होता बरोबर. आता दोघे मला थोडेच सांगून जातात. सावंतवहिनी पदराआड हसत हसत म्हणाले. त्यांना काय म्हणायचं होतं हे किरणला समजलं. राग गिळून तो घरी आला. जेवण तयार नव्हते. त्याचा संताप संताप झाला. 9 वाजले, 9:30 वाजले रात्रीचे, 10 वाजले, 10:30 वाजले. 10:30ला दारात चप्पल वाजली म्हणून किरणने दार उघडले. हातात कापडाच्या पिशव्या घेऊन माधवी येत होती, पाठोपाठ मनीष. किरणचे डोळे लाल झाले होते. रागाने श्वास गरम गरम झाला होता. आत येता येता माधवी मनीषला म्हणाली, मनीष ये रे, खिचडी टाकते गरम गरम, खाऊन जा. माधवी दरवाजातून आतल्या खोलीत गेली तोपर्यंत किरणने कपडे वाळत घालण्याची काठी उचलली आणि मनीषच्या डोक्यात घातली. 1 2 3. मनीष धावत धावत आपल्या खोलीत पळाला. आवाज कसला आला म्हणून माधवी बाहेर आली. फक्त संतापलेल्या किरणने 1 2 3 तिच्या थोबाडीत दिल्या. एक लाथ तिच्या कमरेत घातली. माधवी कोलमडली. येतात न येतात त्या सगळ्या शिवा त्याने मनीषला आणि माधुरीला सुरूच होत्या. आश्चर्य वाटून माधवी नवऱ्याचे हे रूप पाहत होती. काठी खाली टाकून किरण आत गेला, आतल्या खोलीत गेला. लाईट बंद करून तो कॉटवर पडला. आजपर्यंत आपण कधीही कुणावरही चिडलो नाही, कधीही कुणाला अपशब्द बोललो नाही, कधीही कुणाला मारणं छे छे छे. पण आज आपण स्वतःच्या बायकोला मारलं. स्त्रीवर हात उचलणे चूकच, मग बाबा आणि आपल्यात फरक तो काय? किरण डोळे मिटून राहिला. माधवीला आपण मारले, पुढे काय? माधवी तशी मागे हटायची नाही. माधवी बाहेरला निघून जाईल किंवा मनीष बरोबर जाईल. विचार करत असताना आतल्या खोलीतला लाईट पेटला. किलकिल त्या डोळ्याने किरण पाहत होता. माधवी आत येत होती. तिचे डोळे स्निग्ध होते, डोळ्यात प्रेम दिसत होते. ती किरणच्या जवळ आली. त्याच्या केसातून बोटे फिरवत राहिली. शेवटी मला तुझ्यातला पुरुष दिसला.
तो दिसावा म्हणून मी प्रयत्न करत होते. पुरुषाने कसे खमके असावे, भेंडीच्या भाजीसारखे बुलबुलीत नसावे. तुझ्या स्वभावातला हा बुलबुलीतपणा मला त्रास देत होता किरण. स्वतः निर्णय घेणारा पुरुष मला आवडतो. आपली बायको परपुरुषाबरोबर फिरते आहे हे दिसत असतानाही राग घेणारा पुरुष तो कसला? मनीषला काठीचे दणके दिला तुम्ही. त्या मनीषला काठीचे दणके देऊन हाकलून लावणारा तो खरा पुरुष. आपली बायको व्यभिचारी होते आहे म्हणून कमरेत लाथ घालणारा तो खरा पुरुष. किरण, मला माझा खरा पुरुष आज भेटला. मी मुद्दामच मनीष बरोबर बाहेर जात होते. म्हटले माझ्या नवऱ्याला चीड येते का पाहू, पण ती येतच नव्हती. खऱ्या पुरुषाला ती येणारच. मी मनीष बरोबर बाहेर जात होते, पण मर्यादा कधी ओलांडली नाही. नाना जोंधळेंची मुलगी मर्यादा ओलांडणारच नाही. मी तुझ्यातला पुरुष कधी बाहेर पडतो ते पाहत होते. आज तो बाहेर पडला. समाजात कसे वागावे, कसे टापटीप कपडे घालावे हे तुला समजत नसेल, पण मी सांगेन ना तुला. माणूस लख्ख हवा, आपल्या साथीदाराशी प्रामाणिक हवा. किरण, तुम्ही खरंच खूप साधे आहात, सरळ आहात. शेजारच्या त्या मनीष सारखे नाहीत. घरी बायको असताना दुसऱ्याच्या बायकोवर इम्प्रेशन मारणार आहे. माझे काही चुकले असेल ना तर क्षमा करा मला किरण. शेवटी आपल्या दोघांनाच आयुष्यभर साथ द्यायची आहे. माझे पुरुष तुम्हीच आहात, तुम्हीच आहात. किरण आश्चर्य वाटून माधवीच्या डोळ्यात पाहत राहिला. लाईट बंद करून माधवी त्याच्या कुशीत आली. त्याला कळलंच नाही.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.